गेल्या अनेक दिवसापासून या संपूर्ण महाराष्ट्रावर पावसानं थैमान घातलंय. मी आषाढीला पंढरपूरला गेलो होतो आणि पांडुरंगाला मी साकडं घातलं की पांडुरंगा, थोडा महाराष्ट्रामध्ये पाऊस पाड, सातत्यानं दुष्काळ येतो आहे. आणि आता जर ही जी म्हण आहे की अल्लाह जब देता है तो छप्पर फाडके देता है. आता एवढा पाऊस पडला, आता मी पुन्हा आषाढीला तिथं जाणार आणि सांगणार, आता थोडा पाऊस कमी कर. आणि तरी पण या सर्व संकटामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या लातूर सारख्या ठिकाणाहून सुद्धा भरपूर प्रमाणात प्रचंड मदत मिळते आहे. आणि आता आताच मला फोन आला की लातूरच्या या नाट्यगृहामध्ये कार्यक्रम चालू आहे असे कळलं आणि त्याचे स्वागताध्यक्ष आमचे भगवानरावजी पाटील, आमचे नरेशजी पंड्या, आमचे सोनवणे साहेब, चौवर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि एक चांगला कार्यक्रम आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमातून 51,000 रुपयाचा निधी या पूरग्रस्तांना देण्यात आला. एक
सर्वप्रथम आवाज ऐकवतोय नरेंद्र मोदी. जोरदार टाळ्यांच्या गजरात मोदीच्या आवाजाचं स्वागत करा. ज्यावेळेस मोदी साहेबांना कळालं की दानवेनं या धुळ्याच्या भाजपचा सत्यानाश केला, 28 गुंडांना तिकीट दिलं, मोदी रागावले. मोदींनी दानवेला बोलवून घेतलं दिल्लीला आणि काय म्हणाले मोदी? आवाज आवडली तर टाळी द्या, कलाकाराला चहा नाही पाजला तरी चालेल, मैं तालियों का मोहताज. भाइयों बहनों, भाइयों बहनों, मैडम सोनिया जी, शहजादे, मैंने दानवे को दिल्ली में बुलाया और मैंने दानवे को पूछा, अरे भाई दानवे, ये गोटे क्या चीज है?
तो दानवे ने मुझे बोला, नरेंद्र भाई क्या बोलना, बोले ये गोटे नहीं है, ये गोटा है, गोटा. और मेरे प्यारे भाई और बहनों, अब तो मुझे पता चला है ये गोटे का गोटा यहाँ के पूरे के पूरे गुंडों के सर पर ऐसा बैठने वाला है, उठने वाले नहीं. मतदार बंधू आणि भगिनींनो, मेरे प्यारे भाइयों, देश चल पड़ा है, नोट चली पड़ी है, आप आगे चलने वाले क्या नहीं? बोलो मेरे को, गुंडागर्दी खत्म करनी है या नहीं? बोलो तो चलो. तो मेरे प्यारे भाइयों, अब मैं तो ठहरा पंतप्रधान, मैं कैसे बोल सकता हूं कॉर्पोरेशन में? आप सोचो, यही कहने के लिए मैं आया. आता मित्रांनो, एक आवाज, मला फक्त 5 मिनिट दिलेले आहेत. विलासराव देशमुखांचा आवाज. विलासराव देशमुखांचं विशेष प्रेम आमच्या अण्णावर आहे. विलासराव देशमुख जर इथं प्रचार सभेला आले अण्णा तर काय बोलतील विलासराव देशमुख? हा? गेल्या अनेक दिवसापासून या संपूर्ण धुळे शहरामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे आणि ती चर्चाही चालू आहे, अण्णांची किती लोक निवडून येणार. मी अण्णाला सांगितलं की अण्णा, आम्ही कुठं जरी असलो तरी कायम आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. ज्यावेळेस 8 वर्ष आम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस विकासाचा पहिला घास या धुळ्याला अण्णाने आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे माझं सर्वांना एकच सांगणं आहे, अण्णा, मी जरी स्वर्गामध्ये असलो तर काँग्रेसवाले माझं आता काही वाकडं करू शकत नाही, कारण माझं ते काय करणार? म्हणून मी सांगतो, लोकसंग्राम जिंदाबाद. मतदार बंधू आणि भगिनींनो, दादा कोंडके, ओके.
अरे तिच्या मायला दिसू. आता मी तुम्हाला काय सांगू, मला अण्णाचा फोन आला स्वर्गामध्ये आणि मला म्हणले, दादा कोंडके तुम्ही कुठे आहेत? मी दादा कोण, मी म्हणलं अण्णा मी मेलो. मला अण्णांनी काय सांगितलं, दादा कोंडके तुम्ही मरणार नाही, जोपर्यंत धुळ्यातली जनता तुमच्या हाफ पॅन्टवर मतदान करते तोपर्यंत तुम्ही मरणार नाही. आता मी तुम्हाला एकच सांगतो, अरे तिच्या मायला दिवशीने 28 गुंडांना तिकीट दिलं. उषा चव्हाणची शपथ घेऊन सांगतो, इथं फक्त लोकसंग्राम विजय होणार आहे, बाकी नाही कुठे.
यानंतरचा आवाज नाना पाटेकर, इको दरबार इको, नाना पाटेकर.
आ गए मेरे मौत का तमाशा देखने. अबे मेरा भाई मुझे नीचे उतारेगा. आंखें बाहर आएंगी, जुबान बाहर आएंगी, तुम चर्चा करते घर चले जाओगे, खाना खाओगे और सो जाओगे. वतन के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं है. मैं हिंदू, मैं मुस्लिम, मैं फलाना, मैं ढिमका. अरे, मैंने बचपन में पढ़ा था तीसरी में, एक लाठी को तोड़ना आसान है, लाठी को भारे को तोड़ना बहुत मुश्किल है. अन्ना गोटे लाठी का भारा है.
कुणाचा? शरद पवार साहेबांचा आवाज. अटल बिहारीचा आधी ऐकवतो. अटल बिहारी, थोडा दम लागला. हे म्हणजे पाणी बरं का, नाही तर तुम्हाला काहीतरी वाटत. अटल बिहारी वाजपेयीला संताप आला. कशाचा संताप आला? की इथल्या बीजेपी मध्ये भ्रष्टाचार झाला तिकीट वाटपामध्ये, म्हणून आता दानवेचं काही पद राहणार नाही, त्याला लवकर दिल्लीला बोलून घेणार. आणि मोदी विचारणार, "कितने आदमी थे?" दानवे म्हणणार, "एक था गोटे." हो, तू एक था और तुम तीन मंत्री थे, क्या कर रहे थे वहां? म्हणून अटल बिहारी साहेब सुद्धा ठयधया रडले असतील. याच्यासाठी मी भारतीय जनता पार्टी वाढवली का? पुण्यामध्ये गुंडांना तिकीट, सांगलीमध्ये गुंडांना तिकीट, धुळ्यामध्ये गुंडांना तिकीट. सगळ्यात मोठा गुंड तो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार. वा रे वा! अटल बिहारी काय म्हणतील? अटल बिहारी.
40 साल से मैं राजनीति में हूं. सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, लेकिन इस भारत देश का, इस दुनिया का लोकतंत्र अबाधित रहना चाहिए. मैं अभी भाजपा से इस्तीफा देने जा रहा हूं.
आता माझ्या सगळ्या दलित बांधवांना मी सांगितलेले की आता आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं. अण्णा साहेबांना आता लवकर बोलायचंय, म्हणून मला थोडंसं दडपण आलंय, हरकत नाही. पण आता माझा दलित बांधव अण्णा तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काही काळजी करायची गरज नाही.
आता मतदार बंधू आणि भगिनींनो, आता तुम्ही शपथ घ्यायची आहे. याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. अरे, क्या लेके आया, क्या लेके जाने वाला है? मैंने कुछ नहीं लाया, नहीं लेके जाने वाला. अन्ना ने कुछ नहीं लेके आया, अन्ना नहीं लेके जाएगा. अन्ना एक लेके जाएगा, इस धुले का जनता का प्यार. अरे, ह्याला प्रेम असावं लागतं, प्रेम. मुख्यमंत्र्याच्या सभेला खुर्च्या रिकाम्या होत्या म्हणतात लोक. मग माझा अण्णा मुख्यमंत्र्यापेक्षा मोठा आहे.
म्हणून एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात अण्णाचं स्वागत करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की याला चालता येईल असं वाटत नाही. अत्यंत वाईट परिस्थिती आहे आपला. एवढंच माझी सगळ्यांना विनंती आहे, आप्पांचे आशीर्वाद घ्या ताई. आप्पासारखं ऋषितुल्य व्यक्तिमत्व तुम्हाला मिळत आहे. खाला <laughs> कहाँ से आए खाला? रामेगाव से आए. चाचा, ओ चाचा, आप्पा को नमस्ते करो, <laughs> आप्पा का आशीर्वाद लो. चलो, ए चला बा. यांचा कोण आहे? यांचा कोण आहे? चंदू, तू पण ये ना.
रत्नाकर औसेकर हे एक सामाजिक कार्यकर्ते आणि एक ख्यातनाम अशा पद्धतीचे कलाकार आहेत. त्यांची संबंध महाराष्ट्रभर प्रेरणादायी भाषणं आणि विशेष करून निवडणुकीच्या काळामध्ये आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब ज्या पद्धतीनं ते भाषण करायचे, हुबेहूब त्याच पद्धतीचं भाषण ते करू शकतात, ते करत आहेत. आणि आज विलासराव देशमुखांच्या पाश्चातमध्ये संबंध महाराष्ट्रातनं, कर्नाटक आणि गुजरात बॉर्डर या भागात सुद्धा काँग्रेसचे उमेदवार हे त्यांना आवर्जून बोलवत असतात. केवळ विधानसभाच नव्हे तर जिल्हा परिषदा आणि ग्रामपंचायतीसाठी सुद्धा अनेक सरपंचाचा त्यांच्याकडे मागणी असते की तो साहेबांच्या आवाजामध्ये आम्हाला आमच्या प्रचाराचं भाषण हवं आहे म्हणून. तर ते केवळ भाषणच करतात असं नव्हे, ते एक सामाजिक कार्य म्हणून या राज्यातल्या अपंगाच्यासाठी, जे अपंग अपत्य आहेत, मुलं आहेत, त्यांना व्हीलचेअर वाटप करण्याचं कामही ते मोठ्या प्रमाणात करतात. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये काम केलं. येणाऱ्या 26 जानेवारीला ते लातूर येथे 100 व्हीलचेअर्स, एका व्हीलचेअरची किंमत जवळपास 4100 रुपये, 4100 अशा पद्धतीच्या 100 व्हीलचेअर्स ते देत आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र रत्नाकर औसेकर आपल्याशी बोलतोय. मित्रांनो, आज बरोबर एक वर्ष झाली या माझ्या कार्यक्रमाला. गेल्या 26 जानेवारी 2023ला जवळपास व्हीलचेअर, मोफत व्हीलचेअर वाटपाचा कार्यक्रम रत्नाकर औसेकर मित्र परिवार लातूरच्या वतीनं संपन्न करण्यात आला. मित्रांनो, मी मात्र निमित्त आहे, पण सहकार्य माझ्या सर्व मित्रांचं आहे आणि म्हणूनच ही अपंग सेवा माझ्यासारखा एक सामान्य कलाकार करू शकला, या माझं भाग्य आहे. पण तुम्हाला खरं सांगू, याच्यासारखं दुसरं कोणतं सुख नाही हो. सत्ता, संपत्ती, पैसा, खुर्ची येणार आणि जाणार, पण ही अपंगांची सेवा केलेलं हे कधीही आपण विसरू शकत नाही. म्हणून आजचा दिवस हे माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला आज हा व्हिडिओ शेअर करतोय, कारण कुणीतरी ही प्रेरणा घेऊन पुन्हा अपंगाच्या सेवेसाठी तयार झालं पाहिजे.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.